सर्वांना नमस्कार. एक नवीन अपडेट आलेले आहे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून एक अपडेट आहे. एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. ते प्रसिद्धीपत्रक असं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत पूर्व उच्च प्रा मा प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे आठवी, या दोघं परीक्षा दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रात होणार होत्या. परंतु त्याच दिवशी केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड म्हणजेच सी बी एस ई मार्फत केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी होणार आहे. तर आठ फेब्रुवारीला रा भारतभर ही सी टी ई टी परीक्षा होणार आहे आणि यासाठी महाराष्ट्र राज्यातील अनेक प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक प्रवेश प्रविष्ट झाले असल्यामुळे सदर परीक्षा त्यांना देता यावी यासाठी जी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आहे म्हणजे पाचवी आणि आठवी, आता ही परीक्षा आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेला बसलेले आहेत ते सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना अधिकचा वेळ परीक्षेसाठी मिळणार आहे आणि जे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक यांनी सी टी ई टी म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अर्ज केलेले आहेत त्यांनासुद्धा परीक्षा देता येणार आहे. असा हा महत्त्वपूर्ण बदल आहे आणि हे आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं हे आजची अपडेट आहे. त्यामुळे आपल्या सर्वांसाठी या अपडेटचा फायदा आपल्याला होईल. आपण जास्तीत जास्त विद्यार्थी आणि शिक्षकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.